सर्वांना नमस्कार. मी वनरक्षक परतूर MMW Sayyad व आमचे वनपरिमंडळ अधिकारी श्री SN Pathan sir आपल्याला आज रोजी आपल्या सातारा वायगाव या गावामध्ये बिबट्या आल्याची बातमी कळाल्यानंतर आपले जे आष्टीचे पोलीस निरीक्षक आहेत श्री सुरवसे सर व लोखंडे साहेब यांचा भ्रमणध्वनी संदेश मिळाला की अशा अशा प्रकारे या गावामध्ये बिबट्या आलेला आहे व आपण तात्काळ येऊन याचा पाहणी करावी म्हणून. तर ह्या गावामध्ये आम्ही येऊन पाहणी केली. पाहणी केली असता जे आपले ऊसतोड मजूर आहे ह्यांनी बिबट्या पाहिला व ते चक्कर येऊन पडले अशी माहिती दिली. आणि इथं आता आम्ही पाहणी करून आलो. सदरील जागेवर आम्हाला कुठलेही बिबट्याचे पाऊल खुणा स्पष्ट आढळून आले नाही आहे. पण तरीसुद्धा आज रोजी आपल्या मागील एक 10-15 दिवसामध्ये आपल्या ह्या भागामध्ये बिबट्या असण्याची तक्रार आम्हाला वारंवार येत आहे. त्या आधारे आता ते बिबट्या आहे नाही आहे ह्या सगळ्या भानगडीत न पडता आपल्याला इथून पुढे कसं राहायचं आहे, कसं काम करायचं आहे ह्याच्यावर लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. आता यांनी म्हणलं की मी स्वतः पाहिलेलं आहे आणि त्याचा आकार, त्याच्या अंगावरचे पट्टे वगैरे या सगळ्या गोष्टी सांगितले. तर आता सध्या सोशल मीडियावर पण सर्वात जास्त बिबट्याचा हे सुरू आहे. त्याच्यामुळे काही मोजक्या 2-3 गोष्टी सांगतो, त्या पद्धतीने आपण जर काम केलं तर होणारी दुर्घटना टळू शकते. सर्वप्रथम जे आपले इथं आता ऊसतोड मजूर आहे त्याच्यामुळे ऊसतोड मजुरांविषयी सांगतो, नंतर शेतकऱ्यांविषयी सांगतो. ऊसतोड मजुरांनी आता आपण काय करतो, एक साईडचा पट्टा कुठलाही घेतो, एक एक माणूस एक एक लाईन तोडत चालतो. त्याच्यामुळे तसं न करता जेवढे जवळ राहून काम करता येईल तेवढं जवळ राहून काम करायचं आहे. आणि विशेष मुकदम जे असतील त्यांनी त्यांच्याकडे असणारे मजुरां जसे महिला, पुरुष, लहान मुलं यांची सगळ्यांची काळजी करायची आहे. आणि काय करायचं आहे की जास्तीत जास्त आपला आवाज कसा करता येईल, गाणे वाजायचे असेल किंवा हे करायचं असेल तर तसं हे करायचं आहे. आणि लहान मुलांना पण एकटं सोडायचं नाही आहे. चारीमध्ये मुलं बसतात, हे करतात, त्याच्यामुळे त्या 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 गोष्टीला पण एक माणूस त्यांच्यावर सोडून द्यायचं आहे. नाही तर मग जर तुमच्या खोप्यावर जर तुमच्या मुलं वगैरे सोडत असायचं असेल तर तिथं पण सुद्धा त्यांना तुम्हाला एक माणूस ठेवावा लागेल. आता जसं घटना झाली ते महिला म्हणजे लघवी करण्यासाठी ते एका साईडला गेलेले होते, म्हणजे याचा अर्थ की तो आपल्या ह्याच्यात होता म्हणून त्यांना ते दिसला. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करताना सुद्धा त्यांच्या मागे एक महिला सोडा, म्हणजे कसं आहे त्यांना थोडा आधार राहील की बाबा आपल्यासोबत कोणतरी आहे, आपल्या भागात बिबट्या आहेच असं समजून आपल्याला काम करायचं आहे. आम्हाला तुम्ही संपर्क करा, कुठली अशी घटना घडली, कुठली अशी हे तुम्हाला दिसलं, आम्हाला संपर्क करा, आम्ही येऊ. आणि तुम्हाला ऊसतोड करताना पण बिबट्याचे पिल्लं वगैरे सापडतात, त्याला पण तुम्ही असं खेळत बसू नका, ते मांजराचे पिल्लं नाही आहेत. त्याच्यामुळे आम्हाला जेवढं लवकर संपर्क करता येईल तेवढं लवकर संपर्क करा, आम्ही त्याला इथून रेस्क्यू करून घेऊन जाऊ.
आता राहिला प्रश्न शेतकऱ्याचा. शेतकऱ्या म्हणतात की बाबा, आपल्याला आता शेतातले कामं कसे करायचे, आम्हाला रात्रीची लाईट आहे, दिवसा लाईट नाही आहे. तर तुम्हाला जर सर्वात प्रथम रात्रीला शेतात जाऊच नका. जर तुम्हाला जाणं कंपल्सरीच असेल, गरजेचंच असेल, त्यावेळेस दोन, तीन, चार लोक आपण सोबत जायचं, सोबत टॉर्च घ्यायची, काठी घ्यायची, त्या काठीला घुंगरू बांधायचे, गाणे वाजवायचे, कीर्तन वाजवायचं, जेणेकरून समोरचा बिबट्या आपल्या भागात आहे हे समजून आपण काम केलं तर ते त्याच्या मार्गाने तो निघून जाईल. दुसरी गोष्ट अशी की दिवसा पण काम करताना पण बसून किंवा हे करून काम करायचं नाही आहे, ते पण टाळायचं आहे. आणि जर तसं करायचंच असेल तर मग एखादा माणूस तुमच्यासोबत अजून एक तुम्हाला ठेवावा लागेल. आता हे संकट आलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या संकटातून आपल्याला मार्ग काढायचा आहे. त्याला दुसरा कुठलाच पर्याय नाही आहे, कारण की आपल्या सगळ्या भागांमध्ये आता तो एक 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 रस्ता तो आता निवडत चाललेला आहे. तो त्याच्या मार्गाने जातोय, फक्त तो आपण त्याच्यामध्ये येतोय. ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन आपण सगळ्यांनी काम करा. आणि जसं भाऊ म्हणले की आम्ही एवढ्या वर्षापासून ऊस तोडतो, आतापर्यंत आम्ही कधी तळस पाहिलं नाही, बिबट्या पाहिला नाही, काही नाही. पण त्यावेळेस नव्हते, पण आता आलेले आहेत. आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यासोबत काम करायचं आहे आता. त्याला दुसरा कुठलाच पर्याय नाही आपल्याकडे. त्यामुळे काय आहे, तुम्ही आमच्या संपर्कात राहा. अशी कुठलीही घटना, आता तुमचे पण नातेवाईक असतील, दुसरीकडं ऊस तोडत असतील, त्यांना पण ह्या सगळ्या गोष्टी सांगा. आणि आमच्या संपर्कात राहा. कधीही असेल, काही असेल, आम्ही येऊ. दिवस असो, रात्र असो, आम्ही यायला तयार आहे. चालेल, सगळ्यांना धन्यवाद.